नमस्कार. अनेक वर्ष झाली मी MPSCची परीक्षा देते, पण एकही पोस्ट निघत नाही आहे. 6 वर्ष झाले मी MPSC देतोय मॅडम, परंतु प्रिलिमही निघत नाही आहे. 8 वर्ष झाले मी 3 मेन्सही दिल्या, आता घरचे लग्न कर म्हणतायत, एकही पोस्ट निघत नाही आहे. मॅडम, कालपर्यंत होप्स होत्या, मी मेन्सचा अभ्यास करत होतो, परंतु पूर्वपरीक्षेचा निकाल लागला आणि परीक्षेतून बाहेर फेकलो गेलो. आता कळत नाही आहे काय करू. माझ्यासोबतचे कॉलेजचे सगळे मित्रमैत्रिणी सेटल झालेत, मी मात्र अजूनही हा फॉर्म भर तो फॉर्म भर. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे हे मेसेजेस आहेत जे मला कालच्या 2 दिवसामध्ये खूप जास्त आलेले आहेत. आणि या सगळ्याचं कारण म्हणजे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेचा लागलेला कट ऑफ. आत्तापर्यंत असे अनेक मुलं, अनेक मित्रमैत्रिणी माझ्याशी बोलले आहेत ज्यांना हे कळत नाही आता MPSC करू की नको करू. आजचा व्हिडिओ त्या मित्रमैत्रिणींसाठी आहे जे गेले काही वर्ष, 5, 6, 7, कुणी 10 वर्ष झालं MPSC करतंय, मात्र एकही पोस्ट निघत नाही किंवा 1-2 मार्कावरून अगदी मुलाखतीपर्यंत पोहोचूनसुद्धा त्यांची पोस्ट जात आहे. आणि मग आता नेमकं काय करायचं? समाजाचं प्रेशर येतंय, घरून लग्नाचं प्रेशर येतंय, मुलांना सेटल होण्यासाठी प्रेशर येतंय, मुलींना लग्न कर, सेटल हो या गोष्टींसाठी प्रेशर येतंय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील याची मला खात्री आहे. बरं, हे सांगणारी मी कोण हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की कळेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रमैत्रिणींनो, आपण अनेक जण अनेक स्वप्न घेऊन MPSC सारख्या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहोत. बऱ्याच जणांनी तर 12वी झाल्यानंतरच ठरवलं होतं की मला व्हायचं तर अधिकारी व्हायचंय. त्या हिशोबाने तुम्ही ग्रॅज्युएशनही केलं असेल, ग्रॅज्युएशनमध्येही काही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला असेल. गेले 5, 6, 7 वर्ष झालं तुम्ही सातत्याने परीक्षा देताय, पुणे, औरंगाबाद किंवा नाशिकसारख्या शहरांमध्ये राहताय, अभ्यास करताय, घरूनही तुम्हाला पाठिंबा आहे, कदाचित कालपर्यंत होता, आर्थिक बाजूही तुमची चांगली आहे. मात्र आता सगळं डळमळलंय, एकही निकाल येत नाहीये, आई वडीलही थकलेत आणि तुम्हालाही त्यांना अजून पैसे पाठवा, मला अजून 1 वर्ष अभ्यास करू द्या हे सांगण्याची लाज वाटते. अशा वेळी काय करायचं? 4-5 वर्षापूर्वीच माझा एक मित्र होता, स्वप्नील लोणकर, जो कॉलेजमध्ये माझा ज्युनियर होता. अत्यंत हुशार विद्यार्थी, म्हणजे इतका हुशार, प्रत्येक गोष्टीमध्ये तो पुढे असायचा. त्या स्वप्नील लोणकरने MPSCचा निकाल लागत नाही म्हणून कोविडच्या काळामध्ये एक चुकीचं पाऊल उचललं, ते म्हणजे त्याने सुसाईड केलं. आपल्या सगळ्यांना ती गोष्ट माहितीच आहे. आणि स्वप्नीलचं ते जाणं आम्हा सगळ्यांना इतकं लागलं होतं. तेव्हाच मी ठरवलं की जेव्हा कधी मी या पदावर जाईल की मी 4 मुलांना 4 गोष्टी सांगू शकेल आणि ती मुलं माझी ती गोष्ट ऐकतील, तेव्हा मी ह्या गोष्टी, ही रियालिटी त्यांना नक्की सांगेल. मला कुणालाही डिमोटिवेट करायचं नाही आहे. मी स्वतः गेली 7 वर्ष MPSCच्या क्षेत्रामध्ये आहे, अभ्यास करते, वेगवेगळ्या परीक्षा देते. त्यामुळे तुम्हीही अधिकारीच व्हावं अशी माझी नक्कीच इच्छा आहे. परंतु एक डार्क रियालिटी जर पाहिली तर आता MPSC करू की नको या प्रश्नापर्यंत जर तुम्ही आला असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
मित्रमैत्रिणींनो, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्यांचा प्लॅन बी तयार असणं किती गरजेचं आहे. प्लॅन बी काय असू शकतो? तुमचं ग्रॅज्युएशन असू शकतं किंवा तुम्ही MPSC करताना एखादा कोर्स केला असेल ते असू शकतं. काही मुलं B.Ed करतात, काही मुलं लॉ करतात, तो तुमचा प्लॅन बी असू शकतो. एखाद्याचा घरचा व्यवसाय असू शकतो. काही नाही, शेती उत्तम करणं हा सुद्धा प्लॅन बी असू शकतो. मात्र तुमच्यातले काही विद्यार्थी असेही आहेत, एका विद्यार्थ्याने मला कमेंट केलेली की मॅडम माझा काही प्लॅन बीच नाही आहे. काहीच प्लॅन बी नाही असं शक्यच नाही. प्लॅन बी म्हणजे काय, तर तुम्ही या परीक्षेमध्ये जर सक्सेसफुल झाला नाहीत तर उदरनिर्वाहासाठी तुम्ही काय करणार, तो झाला प्लॅन बी. मग एक वडापावची गाडी टाकणं हा सुद्धा प्लॅन बी असू शकतो आणि ते कामही छोटं नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अगदी चहा विकून लोकांनी कोटीचे बंगले बांधलेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. सांगायचा उद्देश एवढाच की प्लॅन बी तयारच नाही असं असूच शकत नाही. आता मुद्दा राहिला की MPSC सोडायची कोणी किंवा कंटिन्यू करायची कोणी किंवा प्लॅन बीवर शिफ्ट व्हायचं कधी. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही अभ्यासाच्या कोणत्या टप्प्यावर आहात हे प्रत्येकाने ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. म्हणजे भले गेले 5 वर्ष झाले तुम्ही अभ्यास करताय, मात्र तुमचा किती टक्के अभ्यास झालेला आहे, तुम्ही आता रिव्हिजन मोडवर आलेले आहात का, किंवा कोणतीही परीक्षा देण्यापूर्वी तुम्हाला फक्त रिव्हिजन करणं आणि काही गोष्टी अपडेट करणं एवढंच करावं लागतंय का, की प्रत्येक वेळी तुम्हाला पहिल्या पानापासून प्रत्येक गोष्ट वाचावी लागते आणि अगदी MPSCत नवीन आलेल्या मुलासारखा तुम्हाला अभ्यास करावा लागतोय. आणि हो, जर हे असं असेल की गेले 5 वर्ष तुम्ही MPSC करताय मात्र तरीही प्रत्येक परीक्षा आली की अगदी नवीन नवख्या मुलासारखा तुम्हाला अभ्यास करावा लागत असेल तर तुम्ही आजच MPSC सोडून जा. कारण जर गेले 5 वर्ष, 6 वर्ष, 8 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात तर आत्ता तुम्ही रिव्हिजन मोडवर असणं अपेक्षित आहे. आणि जर तसं नसेल किंवा जर तुमची प्रगती होत नसेल, आता हा दुसरा मुद्दा, प्रगती म्हणजे काय, समजा तुम्ही एखाद्या, समजा कंबाईनची तुम्ही प्रिलिम 2020ला दिली, 21ची दिली, 22ची दिली, 23ची दिली, ठीक आहे, एक दोन एक दोन मार्क्सने जरी ती प्रिलिम तुमची उडत असेल किंवा तुम्ही मेन्सपर्यंत गेलाय परंतु मेन्स उडत असेल तर ती किती मार्क्सने उडतीये किंवा तुम्हाला त्या परीक्षेमध्ये किती स्कोर येतोय, त्याच्यामध्ये प्रगती होती की अधोगती होतीये. मागच्या वेळी जर 45 स्कोर होता पूर्व परीक्षेचा तर आता 47 झालाय का, आता 50 झालाय का, की पहिल्या अटेम्प्टमध्ये स्कोर होता 53 आणि सेकंड अटेम्प्टला स्कोर आलाय 50, अशी अधोगती जर होत असेल, कारण काही असो, अधोगती जर होत असेल तर तुम्ही आजच MPSC सोडून गेलेलं बरं. आता यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे घरच्यांचा पाठिंबा. आपण कितीही म्हटलं की घरच्यांचा पाठिंबा मला घरच्यांचा पाठिंबा नाही तरीही मी अभ्यास करतोय, हे खरं तर मानसिकदृष्ट्या तुम्हाला ताण देणारी गोष्ट आहे.
प्रत्येक वेळी तुमचे आईवडील असतील, बहीण भाऊ असतील किंवा जी कोणी व्यक्ती तुम्हाला आर्थिक पाठबळ देते आणि मानसिक पाठबळ देते, त्या व्यक्तीचा सल्ला घ्या. त्या व्यक्तीसोबत बसा, बोला, त्यांना रियालिटी समजून सांगा. आईवडील बिचारे शेतामध्ये कष्ट करत असतात, त्यांना असं वाटत असतं की माझा मुलगा लायब्ररीमध्ये बसून आज अभ्यास करतोय म्हणजे तो एक वर्षाने घरी आल्यावर एखादा अधिकारी बनूनच येईल. ही रियालिटी नाही, याची त्यांना जाणीव करून द्या. कितीही अवघड वाटत असलं तरी एक फोन आईला करा, एक फोन वडिलांना करा किंवा घरी जाऊन 2 दिवस त्यांच्यासोबत चर्चा करा की या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, गेले 5 वर्ष झालं मी अभ्यास करतोय, परंतु या या कारणास्तव माझी परीक्षा निघत नाही आहे किंवा पोस्ट निघत नाही आहे आणि आता मी असा विचार करतोय. मग भलेही तुम्ही जर परीक्षा देण्याचा विचार जरी करत असाल की मला अजून 1 वर्ष हवं आहे, तरीही ते व्यवस्थित कम्युनिकेट करा. किंवा जरी तुम्ही MPSC सोडण्याचा विचार करत असाल की आता मला असं वाटतंय मी माझ्या प्लॅन बीवर शिफ्ट होतो आणि मी एकदा सेटल झालो की मी पुन्हा एकदा प्रयत्न करेल, परंतु या गोष्टी तुमच्या घरच्यांशी बोलणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण मित्रमैत्रिणींनो, आपण जे काही करतोय ते घरच्यांसाठी करतोय आणि घरच्यांमुळे करतोय, म्हणून कुटुंबाला सर्वात पहिले विश्वासात घेणं महत्त्वाचं आहे. आतापर्यंत मी 3 मुद्दे सांगितले. या 3 मुद्द्यांमध्ये आपण कुठे फिट बसतोय, म्हणजे तुम्ही अभ्यासाच्या कोणत्या टप्प्यावर आहात, तुम्ही रिव्हिजन मोडवर आलेले आहात का, हे महत्त्वाचं. दुसरं म्हणजे तुमची प्रगती होतीये का, प्रगती होत असेल तर व्हेरी गुड, तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि तिसरं म्हणजे कुटुंबाचा किती पाठिंबा तुम्हाला आहे. या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी शिल्लक आहेत. या 3 गोष्टींवर फोकस करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बरं, मग आता MPSC करू किंवा नको करू, म्हणजे ब्लॅक ऑर व्हाईट याच्यामधलं काहीतरी आहे का? म्हणजे केली तर फुल फ्लेज मी अभ्यासच करणार, 10-10 तास लायब्ररीमध्येच बसणार आणि इतर काहीच करणार नाही, किंवा मग पूर्ण सगळं बंद करणार आणि गावाला जाऊन बसणार, ह्याचा मधला मार्ग आहे का? जसं गौतम बुद्ध नेहमी सांगतात मध्यम मार्ग, तर त्याचा एखादा मध्यम मार्ग निघू शकतो का त्या विद्यार्थ्यांसाठी जे अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये आहे? तर आहेत, खूप मध्यम मार्ग आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं, तुम्ही आता रिव्हिजन मोडवर असायला हवं. जर तुम्ही रिव्हिजन मोडवर आहात तर तुम्ही एखादा पार्ट टाईम जॉब शोधून तुमची रिव्हिजन चालू ठेवू शकता. म्हणजेच परीक्षेचा अभ्यासाला तुम्ही रोज 2, 3, 4 तास, मी नोकरदार आणि गृहिणींसाठी सुद्धा अभ्यास कसा करायचा याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. अनेक मुलं करतातही, नोकरदार असतात, म्हणजे काही लोक तर नायब तहसीलदारांसारख्या जे अत्यंत बिझी पोस्ट आहेत त्या पदांवर कामं करून त्या लोकांनी सुद्धा राज्यसेवेतल्या चांगल्या चांगल्या पोस्ट काढलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अभ्यास करताना जॉबही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर जर तुम्ही गृहिणी असाल, म्हणजे जरी अशा काही मुली असतील की ज्यांना घरून लग्नासाठी फोर्स केलं जात आहे किंवा तुमचं वयही तितकं झालं 30-32 आणि आता तुम्हालाही असं वाटतं की आता आपण लग्न केलं पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की तुमचं लग्न झालं म्हणजे तुमचा अभ्यास आता पूर्ण बंद होईल. कदाचित तुम्ही असा लाईफ पार्टनर शोधू शकता किंवा अशा गोष्टी तुम्ही सुरुवातीलाच बोलू शकता की मी या या क्षेत्रामध्ये मला करिअर करायचं आहे, लग्नानंतरही मी हा अभ्यास चालू ठेवणार आहे. हा सुद्धा एक चांगला मध्यम मार्ग असू शकतो. अजून काय असू शकतं की तुम्ही काही टीचिंग इन्स्टिट्यूट असेल तिथे तुम्ही शिक्षक म्हणजे तुम्ही तिथे टीचर म्हणून जाऊ शकता जर तुमचा इतका दांडगा अनुभव आहे तर. किंवा तुम्ही जे काही ग्रॅज्युएशन केलं आहे त्याच्या बेसिसवर जर एखादा चांगला जॉब मिळत असेल, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे हे मध्यम मार्गसुद्धा तुम्ही निवडू शकता. अजून काय करू शकता की जर खूप स्टॅग्नेशनच आलेलं आहे, म्हणजे आता अभ्यासच करायचा नाही आणि मला आता सगळं बंदच करून जायचं आहे, ठीक आहे, सगळं बंद करा, नोट्स जपून ठेवा, 1-2 वर्ष वेगळं काहीतरी करा, प्लॅन बीवर शिफ्ट व्हा, एखादा चांगला बिझनेस सेट करा किंवा घरी शेती करताय उत्तम शेती करा आणि एकदा तिकडे जम बसला की पुन्हा या. आपल्याला आयोगाने वयोमर्यादा भरपूर दिलेली आहे, 38 ओपनसाठी वयोमर्यादा आहे, मग तुम्ही तेव्हाही या गोष्टी करू शकता. शेवटी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आधी मिटवणं आणि या मानसिक त्रासातून आधी बाहेर येणं महत्त्वाचं आहे आणि मग स्वप्न पूर्ण होतातच की. तर आजचा हा व्हिडिओ माझा त्या सर्व मित्रमैत्रिणींना हात जोडून विनंती आहे की कोणतंही टोकाचं पाऊल न उचलता मध्यम मार्ग निवडायला शिका. आणि असे काही विद्यार्थिनी आहेत, असे काही विद्यार्थी आहेत की खरं तर आता ज्यांचं वयही संपत आलं आहे किंवा ज्यांचा आता अभ्यासही होत नाही आहे. आणि खरंच रियालिटी सांगू का तर MPSC म्हणजे आयुष्य नाही. मी नेहमी सांगते की MPSC हे काही आयुष्य नाही आहे, याच्यातून पोस्ट काढणं हे काही आयुष्य नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल आपलेच माझ्याचसोबत शिकलेले अनेक मित्रमैत्रिणी जे MPSCकडे वळाले नाहीत, जे खाजगी क्षेत्रात नोकरी करतात, एक उत्तम आयुष्य आज जगत आहेत किंवा काहींनी व्यवसाय टाकला, एक उत्तम आयुष्य आज जगत आहेत. नक्कीच ती हुरहुर मनामध्ये राहणार शेवटपर्यंत, प्रत्येकाचे काही ना काही स्वप्न अधुरे राहतात. मात्र जर तुम्ही मानसिकरित्या खचत असाल, जर इथे राहून तुमची कसलीच प्रगती होत नसेल आणि जर तुम्ही तुमची उमेदीची काही वर्ष इथे ऑलरेडी घातलेली आहेत तर जा, थोडंसं आयुष्य जगा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. MPSCच्या पलीकडे सुद्धा खूप मोठं आयुष्य आहे. परंतु माझं सांगणं एवढंच आहे की एक मध्यम मार्ग निवडा. MPSC करू की नको या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओतून नक्की मिळालं असेल. या 3-4 पॉईंटवर नक्की फोकस करा. बरं, आता हे सगळं सांगणारी मी कोण हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार होतेच. या ज्या विद्यार्थ्यांनी या चॅनलवरच्या आधीचे माझे व्हिडिओ पाहिले असतील त्यांना थोडीशी माहिती असेलच, पण तरीही मी सांगते की मी सुद्धा 2018 साली ग्रॅज्युएशन झाल्यावरती IAS व्हायचं हे स्वप्न घेऊन दिल्लीला गेले होते आणि दिल्लीला मी जवळपास 1 वर्षभर चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये क्लासही केले. मात्र झालं असं की त्याच वर्षी मी पुन्हा पुण्यात आले, महाराष्ट्रात आले आणि इथं आल्यानंतर माझा कॉन्फिडन्स एवढा डाऊन झाला की मी पूर्वपरीक्षासुद्धा दिली नाही. आदिवासी भागामध्ये एक कॅम्प होता, मी त्या कॅम्पला निघून गेले आणि मी पूर्वपरीक्षासुद्धा दिली नव्हती. त्यानंतर मला नोकरीची इतकी गरज भासू लागली की मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. मग मी प्रत्येक परीक्षा द्यायला सुरुवात केली आणि त्यातून माझी तलाठी 2020ला, मी मार्च 2020ला तलाठी म्हणून जॉईन झाले. 19ला जी परीक्षा झाली होती त्याच्यातून जॉईन झाले. आनंदही झाला आणि दुःखही या गोष्टीचं होतं की व्हायचं होतं कलेक्टर, झालो आहे आपण तलाठी, पण ठीक आहे, जे आहे ते स्वीकारलं. त्या जॉबमध्ये मी तो जॉब करत करत अभ्यास करत राहिले. अगदी तुमच्यासारखंच माझंही कन्फ्युजन व्हायचं. प्रत्येक वेळी 1 मार्कावरून 2 मार्कावरून माझी पूर्वपरीक्षा जायची, मुख्य परीक्षा जायची आणि मग असं वाटायचं हे सोडून देऊ, जे करतोय ते व्यवस्थित करू.
मात्र दोन्हीही चालू ठेवलं. एक मध्यम मार्ग, जसं मी तुम्हाला सांगत होते, तो मध्यम मार्ग निवडला. पुढे लग्नाचा विषय आला. लग्नही अशा व्यक्तीशी केलं ज्याला या गोष्टीची आयडिया होती की हिला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे. घरच्यांनीही साथ दिली. जॉब करता करता परीक्षा देत गेले. पुढे प्रेग्नेन्सीसुद्धा आली आणि प्रेग्नेन्सीमध्ये एक चांगली संधी, ती म्हणजे OBC welfare ऑफिसरची परीक्षा आली. मी ती परीक्षाही दिली, मुलाखतही झाली आणि आता माझी क्लास 2 या पदावरती, OBC welfare officer या राजपत्रित पदावरती माझी निवड झालेली आहे. बरं, आता हे तुम्हाला सगळं सांगण्यामागचा उद्देश, जे मी तुम्हाला सांगते ते मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगते. बऱ्याचदा मी अनेक लोकं पाहायची जे खोटं मोटिवेशन मुलांना देतात आणि मी तेव्हाच ठरवलं होतं, मी जेव्हा कधी या पदावर जाईल की चार लोकं मला ऐकतील, तेव्हा मी त्यांना रियालिटी सांगणार आहे. आणि आज मी तुम्हाला सोडून द्या किंवा करा असं काहीही सांगत नाही आहे. मी तुम्हाला एक मध्यम मार्ग सांगते. मी सुद्धा सोडून देण्याच्या फेजपर्यंत येऊन परत माघारी आलेली मुलगी आहे. मात्र मी आयुष्यामध्ये एक मध्यम मार्ग निवडला, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना खूप जास्त हेल्पफुल ठरला असेल. अशाच व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना, तुम्ही आयुष्यात जे काही कराल, MPSC करा किंवा एखादा व्यवसाय करा, नोकरी करा, येणाऱ्या प्रत्येक संधीसाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आयुष्य खूप सुंदर आहे.